नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज अ, येवला तालुक्यामध्ये.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
राजू कारभारी लहरे,
अ, राहणार
येवला, मातुल मातुलठाण.
राहणार येवला मातुलठाण. तर आपण अ, खरबूज पिकावर यांना जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचा बेसल डोस दिलेला होता आणि आता अ, फळ सेटिंगवर प्लॉट आहे, फुल वगैरे भरपूर प्रमाणात लागलेले आहे आणि फळाची साईज पण होते. बघू शकताय तुम्ही, ही फळाची जी क्वालिटी ही होते आता. आणि हे फुगवणीसाठी आणि अपटेक वाढवण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरिया किट हे फु फुल सेटिंग व फुगवणीसाठी आपण अ, आठ बाटलचं किट आहे, बॅक्टेरिया किट, तर हे आपण आता त्यांना देतोय. तर याच्याने फुल सेटिंग, फळ सेटिंग होणार आहे, त्याच्यानंतर फुगवण पण होणार आहे आणि जे ग्रीनरी पण येणार आहे. जे काही अ, पान हे खराब होऊन जातं, लॉंग टाईम टिकत नाही, त्याच्यासाठी पान टिकून राहण्यासाठी पण हे कार्य करतं, कारण की जमिनीत जे घटक पडलेले ते उचलण्यासाठी पण कार्य करतं. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे तीन एकरासाठी हे बेसल डोस वापरलेला होता, तर काय प्रतिक्रिया देऊ शकता तुम्ही हे खत वापरल्यापासून?
एकदम भरपूर रिझल्ट भारी आहे.
तर बाजूला आता एका दिवसाच्या लागवडी शेजारी लागवड झालेली आहे, ते पारंपरिक अ, भरपूर दिवसापासून फळशेती करतात, त्यांचा आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल आहे?
जवळजवळ सत्तर टक्के बदल आहे. सत्तर टक्क्यांनी आपला प्लॉट भारी.
बरोबर. तर आता बघू शकताय यांनी आता अ, जे दरवर्षी खरबूज टरबूज लागवड करतात त्यांच्यापेक्षा सत्तर पटीने प्लॉट एकदम डेव्हलप झालेला आहे आणि पहिल्यांदाच लागवड केलेली आहे प्लॉटची.
आपण पहिल्यांदाच लावून राहिलो हा प्लॉट. आपल्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही.
तर जय किसान तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचा बेसल डोस वापरलेला होता, बघू शकताय रिपोर्ट, एकदम चांगल्या क्वालिटीचा खरबूज आहे. तर आता ते बॅक्टेरिया किट सोडल्यानंतर अजूनही फुगवणीचं फुगवण होणार आहे, फुल सेटिंग होणार आहे, जे बारीक फळ आहे ते पण फुगवण होणार आहे. तर आपण बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये फळाची कशी सेटिंग होती, तर कशी साईज होती. तर धन्यवाद राजू भाऊ.